निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पंचवीस वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक दोन साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
संगमनेर परिसरात अकोले रस्त्यावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. मोठ्या प्रमाणात गुटखा पकडला गेलाय. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार संगमनेरहून अकोलेकडे जात असलेल्या गाडीत मोठ्या प्रमाणात गुटखा जात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार अकोले रोडवर मालपाणी कंपनीच्या गेटजवळच मारुती इको कारमध्ये जवळपास दोन लाख रुपयाचा गुटखा पकडण्यात आला. ही कारवाई पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली आहे. यातील कोल्हापूर येथील गोपाळ नामक एक इसम फरार झाला आहे, तर धामणगाव पाट येथील सुनील रमेश नायकवाडी या तरुणास अटक करण्यात आली आहे. पोलिसांना हे मोठं यश आलंय. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात वरील इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. संगमनेर शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री होत आहे. मोठे मोठे डीलर मात्र हाती लागत नाहीत. छातूर मातूर कारवाई होत आहे. संगमनेरमध्ये अनेक ठिकाणी मोठे साठे असून तेथे मात्र पोलीस कारवाई करताना दिसत नाहीयेत. कालची झालेली कारवाई मात्र नक्कीच कौतुकास पात्र आहे. पण संगमनेर पठार भागातील गुटखा तस्करीतील मोठा मासा जो संपूर्ण पठार भागाला गुटखा पुरवतो त्याच्यावर कारवाई होईल का? शहरात देखील असे तीन चार मोठे गुटखा तस्कर आहेत, त्या लोकांवर देखील कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र या लोकांना मोठा प्रशासकीय हात असल्यानं त्यांच्यावर कारवाई होत नाही अशी चर्चा नागरिक करत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.